हॅलो एव्हरीवन, कसे आहात? स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि आम्ही चाललोय कुठे? <laughs> इनऑर्बिटला. खूप वर्षांनी एक स्कूल फ्रेंड आहे, तिला भेटणार आहे. ती ऑफिसमधून डायरेक्ट वाशीला गेले इनऑर्बिटला आणि आज मस्त मज्जा करणार आहे. आणि पागल बघा, तिला काय प्रॉब्लेम आहे कॅमेरा पुढे यायला, काय माहित, तिचं तिला माहिती. सो भेटूया आपण इनऑर्बिट मॉलमध्ये. खूप दिवसांनी भेटलोय आणि आम्ही दोघी बघा सेम सेम
बेस्ट फ्रेंड्स. मला गाडीत बसायचं.
गाडीत बसायचंय. भैया इसको गाडी में बिठाओ.
चल की गाडी.
तुला कशात बसायचं किरण?
मला गाडीत बसायचंय.
चल चल चल, ए चल घ्यायला बसू. ऑर्डर द्यायला गेल्यात आणि खूप गर्दी आहे, त्यामुळे इथे मी बसली आहे मस्तपैकी आणि मस्त आता खाणार आहे आणि खूप दिवसाने भेटणार आहे, तर मस्त गप्पा गोष्टी करणार आहे. फायनली आमची ऑर्डर आली आहे.
प्लीज.
आम्ही आता
खोबल्यासारखं.
आमच्या एवढ्या गप्पा चालल्या होत्या, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला लक्षातच नाही राहिलं. मग आता चाललोय घरी, बसलोय रिक्षामध्ये.
ए नको यार. सगळं आणायला सांगायचं आणि सगळ्यात उशिरा यायचं.
पहिला
जेवण बनवून तास झालाय. आता किती वाजले? किती वाजले?
साडेनऊ वाजले असतील.
दहा वाजायला आले. पोरगी दहा वाजता जेवायला आली आहे. काल पण असंच केलं, सगळं कर कर म्हटली, थोडंसंच जेवून गेले.
आणि आता काय होत
शिल्लक खायला लागतंय आम्हाला. आता पण तेच करणार आहे, थोडंसंच खाणार आणि उद्या सकाळी खायला लावणार.
तर मी येते ना तुझ्या शिळं खायला. तर मस्तपैकी काल बासुंदीचा होता ते क्लिप, तुम्ही पण या जेवायला. डिशम डिशम कशी मारते अशी
आपण सर ह्यांच्यावर शिक्षक आहे.
ठाकरे सर कशा करायचे?
हा काय नाही, डावरे डावरे नाव टी नाव.
हा डाव. आणि ना कापंडे सर होते, कापंडे सरांना पोरांना मी एवढा मार बसवलाय, एवढा मार बसवलाय का गो?
बिनकामाची जरा जरी बोललं तरी लगेच ना मग हे हे का गं नाव का लिहिलं माझं, मी काय बोललो का तरी? हा पोरांना मार काढ.
पोरांना लय मार बसवलाय मी, लय लय म्हणजे लय बसवलाय.
अजून नावं काढतात, अजून नावं काढतात पोरं. शिकाय नाव.
तर आता मस्तपैकी जेवण झालंय आणि आता आईस्क्रीम आणले. मम्मी आले की आईस्क्रीम खाणार आहे. आणि प्रथेनुसार ती मला सोडवायला आलेली. पहिलं
लग्नाला पाच वर्ष झाली तरी आणायला सोडायला लागतोच.
एक माणूस लागतो की
या ते लोक काय म्हणतील,
नाही ग, मला ती अशी एकटं जायची अशी सवय नाही ना, असं जोड,
लोक काय म्हणतील, मला कसं तरी वाटतंय, लोक काय म्हणतील.
त्यामुळं मला ती शाळेपासून सोडवायला आणि घ्यायला येते.
येते.
आणि आमच्या नीतू पिलू.
हे हे आमचं गोड पिल्लू. ही कोण आहे?
कोण आहे मी? मी कोण आहे? आत्या माऊ.
कोण आहे? हा,
हम्म. कोण आहे? हम्म.
तिला सांग दादाला घेऊन ये. घेऊन ये.
दादा कुठे आहे? कुठे दादा? भूल गेला. आणि मस्त आज शाळेच्या गप्पा झाल्या, मस्त वेगवेगळ्या स्टोरीवर आम्ही <laughs> बोललो.
जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
जुन्या आठवणी ताज्या झाल्या, है ना नीतू?
म्हणतात ना काय ते, गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी.
राहिल्या त्या फक्त आठवणी. हा, आठवणी राहिल्या फक्त, दिवस गेले
हा,
गेले आणि काय राहिलं? आठवणी. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
आणि आपल्या.